नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. एक नवीन प्रवास घेऊन आलो आहे पुन्हा एकदा. एक मुंबईत आहे मी आता. मुंबईतून गोव्याची बुकिंग भेटली आहे आणि आता आहे मी वाशीमध्ये. दोन तीन दिवस झाले मला, <laughs> कारण काय झालं माहिती आहे, बाहेरचं एक बुकिंग बघत होतो कुठे भेटतंय का नाही, पण जे नशिबात आहे तेच भेटतं. आजही आत्ता म्हणजे एक राजस्थानचं बुकिंग आलेलं, पण ते दुपारी सकाळी अकरा वाजेपर्यंत कन्फर्म होते होते किती वेळ वाट बघणार. शेवटी मी गोव्याचं हे बुकिंग घेतलं आहे. आता आपल्याला भरायला जायचं आहे विक्रोळीला. चल पटापट आपण या ब्लॉगची सुरुवात करूया. विक्रोळीला जाऊया, तो माल लोड करूया, बघूया काय आहे, कसं कसा होणार होईल हा प्रवास, तो तुम्हाला दाखवतो. ओपन करावी लागणार असं बोललेत गाडी, तिथे जाऊनच समजेल. चला, बोला गणपती बाप्पा मोरया. आता ना संध्याकाळचे साडेतीन वाजलेत आणि मला त्याने चार साडेचारला पोच बोललाय तो, म्हणजे गाडी लोड करायची आहे ना तिथे. विक्रोळी काय इथून लांब नाही आहे, वीस बावीस किलोमीटरच आहे. पण मॅपवर चेक केलं तर पाऊण तास दाखवतोय, म्हणजे ट्रॅफिक असणार ऑब्व्हियसली. मुंबई आहे म्हणजे ट्रॅफिक हे असणारच. चला आता पटापट तिथे पोहोचूया एकदा, मग बघूया काय ते. बघा वाटेत थांबून ना <laughs> बेल्ट घेतला, कारण माझे ना तीन बेल्ट होते माझ्याकडे असले. हे आता तिन्ही बेल्ट वास्कोला जिथे भरायला गेलो होतो ना तिथे, एक मिनिट बोलतो, वास्कोला गाडी भरायला गेलो होतो ना तिथे तिन्ही बेल्ट माझे ना म्हणजे काढून ठेवले बाहेर, आणि ते गडबड करतात भरल्यानंतर, काढ काढ गाडी काढ, तिथेच राहून गेले माझे तिन्ही बेल्ट. त्यामुळे नवीन होते, दोन जुने होते आणि एक नवीन. आता हा पुन्हा एकदा नवीन घेतलाय, कारण आता गाडी भरायला जातोय ना ते पॅनल बोर्ड आहेत, रश्शीने बांधून राहत नाहीत, म्हणजे वाटेत हलणार. ह्याने कसं एकदा टाईट केलं की टेन्शन नाही. चला पटापट. दुसरं बुकिंग आलेलं ना ते राजस्थान नागोरचं होतं, तर त्याने सांगितलेलं सकाळी अकरा वाजेपर्यंत कन्फर्म करतो. एकदा फोन उचलला, नंतर फोन उचलायला तयार नाही, आणि आता अडीच पावणे तीनला फोन केला आणि सांगतोय की तिथे पोच म्हणून, म्हणजे तुझं हे पाठव, गाडीचे डिटेल्स पाठव आणि त्या लोकेशनवर पोच बोलला मला. मी म्हटलं आता मी दुसरं भाडं घेतलंय, असं कसं होतंय. म्हणजे सकाळी जर फोन उचलला असता ना तर ॲटलिस्ट मी दुसरं भाडं भेट घेतलं नसतं. फोन पण उचलत नव्हता, मग कोणी समज समजणार की नाही झालं ते भाडं कॅन्सल, असं झालं माझं. असू दे, बघूया नेक्स्ट टाइम कुठेतरी बाहेरची ट्रिप घेऊया आपण. मगासपासून हा याचा वाशीचा टोल काढल्यानंतर एवढं ट्रॅफिक होतं, भरपूर ट्रॅफिक. आणि हे बघा काय झालं, अरे रे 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 रे, पूर्ण केबिन घेऊन गेला. नशीब ड्रायव्हर वाचला असणार. हा, हे कॉयल डेंजर असतात, कॉयल एकदम डेंजर. एकदा काय सुटली ट्रेलरवरून, ही बघा ही ही डायरेक्ट केबिन घेऊन जाते. हा, खतरनाक एकदम. आपण ना फायनली पोहोचलोय त्या लोकेशनवर. इथे आपली गाडी लोड होणार आहे. बघूया काय माल आहे. <laughs> पॅनल बोर्ड सांगितलेत, छोटे असल्यापुरे गाडी ओपन करायला लागली नाही. पावणे सहा वाजलेत आणि आता गाडी लोडिंग करतात असं म्हणून सांगितलंय. पण फक्त आता जे पॅनल बोर्ड आहेत ना ते लोडिंग करणार आहेत आणि अजून थोडं सामान त्यांचं यायचं आहे अंधेरीतून, तर त्याच्यासाठी आपल्याला थांबावं लागणार. म्हणजे सहा वाजेपर्यंत हे लोड झालं. बघूया तो ते कधी येते. आधी लावून घेतो गाडी तिथे. चला, तेव्हा असे दोन पॅनल लोड झालेत आता. हे अजून सामान यायचं आहे. ते अंधेरीवरून जी गाडी यायची होती ना ती आली आहे बघा. आता रिव्हर्समध्ये इथे लावतील आणि गाडी लोड करतील. बघूया काय आणले. जास्त सामान नाही आहे ते बघा, दिसतंय थोडंसंच आहे काहीतरी. पटकन लोड, गाडी व्यवस्थित ना लोड वगैरे करून घेतली आहे, बांधली आहे प्रॉपर. आणि आता वाजलेत सांगतो तुम्हाला, सात पावणे सात वाजलेत. आता इथून निघालोय मी. मस्त प्रॉपर पॅक केली आहे आणि गाडी फुल पॅक झाली आहे, त्यामुळे काय पाडलोड बिडलोडचं काय जुगाड नाही आहे. असो, कधी कधी चांगला दिवस असतो, कधी खराब असतो. काय ही ट्रिप थोडी बॅड लक होती <laughs> कारण बरेच दिवस थांबलो, भाडे पण बरेच कॅन्सल झाली आणि हे आता शेवटी सिंगल लोड घेऊन जाय जावं लागतंय.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go.
ट्रॅफिकमध्येच आहे मी अजून. संध्याकाळ झाली म्हणजे ट्रॅफिक हे असणारच. हळूहळू ट्रॅफिकातून चाललोय. आता गोवंडीला पोचलोय बरोबर, गोवंडीच्या ब्रिजवर आहे. हळूहळू हळू आता आपण ना पनवेल वगैरे पोचूया आणि मग फ्रेश होणार आहे. पूर्ण घामाघूम झालो ते गाडी भरेपर्यंत. ते रॅक वगैरे मी आणि ते अजून एक होते, त्यांनी दोघांनी लावून घेतले, प्रॉपर बांधलेत मी. एवढं करायला घामाने भिजून गेलेलो.
We're not all elastic, but maybe there's magic. Believe you could have it, and I know.
मित्रांनो तुम्हाला काय झालं सांगतो तुम्हाला. आता फॅन बंद करतो, काय गडबड झाली, फॅनचा आवाज येत असणार. हा, आता मी ना जे एन पी टी रोडला लागलोय आणि आता मला एक फोन आला.
मला आता टेन्शन आलंय. म्हणजे काय झालं माहिती आहे, म्हणजे ब्लॉग व्हिडिओवरूनच काहीतरी फोन आलाय. तर मी ना आंबा सीझनला एक म्हणजे कुठचा मला आठवत पण नाही आहे तो व्हिडिओ, तर कुठ कोणाचा तरी व्हिडिओ काढलेला गाडीचा की ती गाडी पलटी झालेली आणि मी त्याच्यात काहीतरी बोललोय की झोपेत पलटी झाली असं काहीतरी बोललोय. तर ज्याची ज्या मालकाची गाडी होती ना त्यांना त्यांना राग आलाय खरंच. म्हणजे ॲक्च्युली मला पण माहीत नव्हतं कशी पलटी झाली काय, आता मला तो व्हिडिओ पण आठवत नाही आहे. तर त्यांना खरंच ते रागात बोलत होते, पण मी पर्सनली खरंच खरंच सांगतो की कोणाचं भावना दुखवण्यासाठी मी असं व्हिडिओ काढत नाही. म्हणजे जे वाटेत काही दिसतं काय तेच तुम्हाला दाखवत असतो, जे काय असेल ते. म्हणजे तर आता ते त्यांना राग आलाय, म्हणजे तो मी व्हिडिओ टाकलाय की त्याच्यात काय ते मी त्यांना म्हणजे असं टाकलंय की झोपेत गाडी पलटी झाली असं म्हणतायत त्या, म्हणजे ते म्हणतायत म्हणजे व्हिडिओत बोललो असणार मी. तर ॲक्च्युली खरं तर मी आता उद्या त्यांना भेटणार आहे. उद्या ते बोललेत लांजात आल्यावर मला भेट म्हणून, तर <laughs> बघूया जर त्यांनी त्याचाही व्हिडिओ काढू दिला ना तर मी तो व्हिडिओ काढेन आणि त्यांची माफी पण मागेन. कारण कोणाचं मन दुखवायचं, भावना दुखवायच्या, म्हणजे एखाद्याच्या प्रत्येक गाडीबद्दल कशाबद्दल असे ना भावना असतात, तर ते दुखवायचं माझं मन नव्हतं नव्हतं. तर बघूया आता उद्या <laughs> या ट्रिपला आता असं असा अचानक बॉम्ब पडेल माझ्यावर असं वाटलं नव्हतं मला. मी आता जे एन पी टी रोडला आहे, हा बघा हा जे एन पी टी road. आता पुढे जाऊन <laughs> अक्षरशः घाम आला मला विचार करून, सॉरी त्याबद्दल. आता जर हा व्हिडिओ त्यांनी बघितला तर खरोखर त्यांना मनापासून मी माफी मागतो त्यांची. आणि जर काय जर इन्सिडेंट असेल ना तर तो व्हिडिओ पण मी डिलीट करणार आहे. उद्या भेटूया त्यांना, <laughs> लांजामध्ये भेटूया. आता कंटिन्यू करतो प्रवास. तीन हजाराचा डिझेल बसला, तीन हजाराचा तेहतीस लिटर. आता थोडी ग्लास क्लीन करून घेतो इथे. हे बघा इथे लावतो गाडी बाथरूमजवळ, ग्लास क्लीन करतो आणि थांबा बोलतो तुमच्याशी. डिझेल वगैरे फुल करून ना मी आता जेवायला थांबलोय. जेवायला जास्त काय घेतलं नाही आहे, बुर्जी आणि दोन रोटी घेतली आहेत, कारण ना पूर्ण रात्रभर गाडी चालवायची आहे, त्यामुळे हेवी जेवण करत नाही आहे मी. हां ठीक आहे, thank you. <laughs> आणि ते विचार माझ्या डोक्यात आहेत, त्यामुळे आज रात्रभर गाडी चालवणार आहे मी. जास्तीत जेवढं जमेल तेवढी गाडी चालवणार आहे. जोपर्यंत त्यांना भेटत नाही त्या तोपर्यंत लोक शांत होणार नाही, कारण टेन्शन आहे, टेन्शन.
काय त्या बाबा कोण आहे ना, त्यांचा राग पहिला शांत झाला पाहिजे. माझ्या व्हिडिओमुळे त्यांचं मन दुखावलं गेलेलं आहे, समजलंय? बघूया काय होतंय उद्या. बरोबर ना मित्रांनो, दहा वाजले. बराच वेळ त्या पेट्रोल पंपवर गेला, डिझेल टाकले, त्याच्यानंतर थोडंसं हलकं जेवण केलंय आणि मी आता दहा वाजता आपल्या गोव्याच्या प्रवासात निघालोय. मी आता ना माणगाव, लोणेरे वगैरे सगळं काढून बऱ्यापैकी पुढे आलोय. हा बरोबर आता बारा बारा वाजले हो. हळूहळू हळू माझ्या मागे जे रोमित आहे, त्याच्यानंतर सायर आहे, त्यांच्याबरोबर सगळे गाडीवाले आहेत, त्यांच्याबरोबर गप्पा करत करत गाडी चालवतोय. त्यामुळे अंतर पण लवकर कव्हर होतंय आणि बाहेर बऱ्यापैकी धुकं पडलंय बऱ्यापैकी. इथे ना मी पोलादपुरात पोचलो मित्रांनो. तर इथे काळकाईमध्ये मस्त कॉफी पिऊया. आपला हा कॉफीचा स्पॉट आहे, काळकाई हॉटेल. मस्तपैकी शेकोटी पण घातली आहे बाहेर, शेकोटी पण घेऊया. बरोबर ना एकला दहा मिनिटं आहेत आणि मी पोलादपुरात पोहोचलोय. जरा सुद्धा जरा सुद्धा डोळे असे होत नाहीयेत, झोप अजिबात येत नाहीयेत. कारण तो मगाचा जो इन्सिडेंट झालाय ना, जो फोन आलाय, त्या फोनने माझी झोप उडवली आहे. तेच विचार येत आहेत. म्हणजे उद्या भेटल्यानंतर, आता कधी पोचतोय माहीत नाही लांजामध्ये, त्यांना भेटल्यानंतर ते काय बोलतील काय, कारण खरंच माझं म्हणजे हेतू नव्हता त्यांचं मन दुखवायचा. बघूया काय जे असेल ते. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओत मी बोलतो की प्रत्येक व्हिडिओत म्हणजे असंच ॲक्सिडंट काय जे काय घडले असं असेल ना रस्त्यात झालेलं, तर मी प्रत्येक व्हिडिओत बोलतो की बाबांनो सांभाळून गाड्या चालवा, झोप आली तर झोपा. मोठं काही म्हणजे काय म्हणतात ते, कोण पाठी लागत नाहीये की बाबा उद्याच पोच, उद्या पोच जरी म्हटलं तरी सांगायचं बाबा झोप आली तर झोप आली. तर मी त्या व्हिडिओत झोप आली असं बोललोय, त्यामुळे त्यांना राग आलाय. त्यांच्या गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि ॲक्सिडेंट झाला होता त्या गाडीचा. तर आता तर बाबा मी पर्सनली कोणाला नाही बोलणार बाबा, खरंच. आता ह्याच्यावरून मला ना चांगला असा धडा भेटलाय. पहिले आधी त्यांची माफी मागणार, खरंच कशाने कोणाचं मन दुखेल काय सांगता येत नाही. चला आधी पहिला आधी कॉफी पिऊया मस्तपैकी, गरमागरम कॉफी. चला, बाहेर काय एवढी थंडी नाहीये, पण इथे शेकोटी घातली आहे त्यांनी, थंडी नाहीये एवढी. हा कॉफी आहे का? कॉफी कॉफी हा द्या द्या, साखर कमी.
मस्त निवांत प्रवास चाललाय. थंडी नाही आहे, थंडी काय एवढी नाही आहे, म्हणजे थोडासा गारवा आहे. आणि पाच मिनटं इथे थांबतो, मस्त कॉफी पिली आणि निघतो. गाडी बघा इथे लावली आहे मी. चला बाबांनो, बरोबर आता एक वाजून दहा मिनटं झाली आणि मी आता इथून परत निघालो आहे. हळूहळू चालला आहे, काहीच विशेष काही नाही आहे. आणि काल काय परवाच्या दिवशी ना इकडे पाऊस पडला, सावंतवाडी कुडाळ भरपूर पाऊस पडला म्हणे. <laughs> म्हणजे पावसाचं काय खरंच नाही आहे, कधी पडतो काय काही खरं नाही, काही खरं नाही. तर लोट्यात पोचलो भावानो आणि धुकं बघा किती आहे. म्हणजे थोडा मी कन्फ्यूजही आहे, हे धुकं आहे की <laughs> धूर आहे, काय प्रदूषण आहे, काही समजत नाहीये. खतरनाक धुकं पडलंय. केव्हापासून गाडी चालवत आहे, म्हणजे दहा वाजल्यापासून गाडी चालवतोय, आता साडेतीन वाजले आणि मी आरवली वगैरे क्रॉस केले आणि <clears throat> माझा ना गळा असा इथे गळ्याकडे काहीतरी असं होतंय, काय समजत नाही. ते <clears throat> दुपारपर्यंत व्यवस्थित होतो मी, म्हणजे सर्दी नव्हती काय नव्हती, व्यवस्थित म्हणजे होती सर्दी, पण मला वाटलेलं बरं वाटलं मला. आणि आता गळ्याकडे काहीतरी असं खूप असं हे होतंय, इचिंग होतंय. आणि सांगायची गोष्ट म्हणजे धुकं एवढं पडलंय त्यामुळे स्पीड पण कमी झालाय, भूक पण लागली आहे मला. आणि मगाशी मी ना झोप येईल म्हणून कमी जेवलो, म्हणजे दोन रोटी आणि थोडीशी भुर्जी. आता मला थोडीशी भूक लागल्यासारखी पण झाली. बघूया पुढे ना धामणीचा पंप आहे, तिथे मी आराम करणार आहे. बस झालं चालवली गाडी, दोन तास तरी आराम करायचा आहे. आणि मागून आपले गाडीवाले येत आहेत, ते उठवतील, काय टेन्शन नाही.
नाहीतर जर नाही उठवलं तर मी डायरेक्ट सकाळीच उठणार आहे साडेतीन आणि एक पंधरा मिनिटात मी धामणीच्या पंपावर पोहोचेन का काय. पोचलो बाबा, धामणीच्या पंपावर पोचलोय. राईट साईडला दिसतो ना संगमेश्वरमधले <clears throat> धामणीचा पंप आहे. लावूया तिकडे कुठेतरी सेफ जागा बघून गाडी लावूया. आणि रोमितला पण फोन करणार आहे मी की बाबा इथे झोपतोय, येऊन उठव म्हणून. पावणे चार वाजलेत आता बरोबर. बघूया किती वेळ झोप भेटते. कुठे लावू गाडी? हा, झोपतो आता मी. हा, आणि माझ्या एक गळ्याकडे मला डाऊट येतोय काय माहिती आहे. हे बघा, हे एअर फ्रेशनर येतं बघा कापूरवालं, ते मी इथे लावलेलं, ओपन केलं नव्हतं आणि काल रात्री ओपन केलं आणि एवढा स्ट्रॉंग वास आहे त्याचा, मला सहन सहन पण होत नव्हता. तर रात्री काय मी पाठीमागे झोपलो, दिवसभर गाडीत पुढे बसलो नव्हतो. आणि दुपारी किती वाजता गाडी भरायला ज्यावेळी गेलो ना तेव्हापासून मी तो वास घेते. I think मला ना याचाच डाऊट येतोय, याच्यामुळेच झालं असणार. मी परत आता ती पिशवी घातली आणि पॅक करून ठेवलंय, ते आता घरी जाऊन कुठेतरी लावायचं, <laughs> गाडीत नको मला. चला मी झोपतो आता मस्तपैकी. Bye, good night, bye.